आपलं आरोग्य चांगलं आणि सदृढ राहण्यासाठी, उत्तम राहण्यासाठी खूप गरजेचं असतं ते म्हणजे जिम करणं, योगा करणं, कार्डिओ आणि इतर अनेक गोष्टी करणं. खरं तर अर्थात व्यायाम करणं हे खूप गरजेचं असतं. आणि आता आपण बघतोय की NSG ही फिटनेस जिम आहे. या जिमच्या माध्यमातून आता तुम्हा सगळ्यांना ऑफरमध्ये आता एक नवीन रूपात ही NSG gym सुरू झालेली आहे. बदलापूर पश्चिमच्या इथेच ही जिम सुरू झालेली आहे. कुठे आणि आज जर तुम्ही बुकिंग करताय तर तुम्हाला या ठिकाणी भन्नाट ऑफर असणार आहेत. अत्याधुनिक उपकरणं आपण बघतोय, त्यासोबतच अनुभवी आणि तज्ज्ञ असे ट्रेनर आहेत आणि सुसज्ज अशी जागा आहे. वातानुकूलित ही संपूर्ण जिम आपल्याला पाहायला मिळते, सुसज्ज जागा आपल्याला पाहायला मिळते. यासोबतच इथे आपण बघतोय तुम्हाला एक दोन नाही तर तब्बल 10 ट्रेनर मिळणार आहेत. आणि हा आज ऑफर काय आहे, फक्त आजसाठी ही ऑफर आहे. जर आज तुम्ही बुकिंग करताय तर तुम्हाला स्पेशल ऑफर देण्यात येणार आहे. कशा पद्धतीची ही ऑफर आहे आपण माहिती घेणार आहोत. खरं तर दोन तरुणांनी मिळून ही जिम जी आहे ती सुरू केलेली आहे आणि त्यानंतर आपल्याला पाहायला मिळतंय इकडचे उपकरणं कशा पद्धतीचे आहेत. आपण बघतोय शिवसेनेचे नेते माजी नगरसेवक तुकारामजी म्हात्रे या ठिकाणी असणारी इक्विपमेंट्स जे आहेत, उपकरणं जी आहेत ते जिम करताना. आणि आज खरं तर अशाच प्रतिक्रिया आपण जाणून घेणार आहोत. ज्या दोन तरुणांचा मी सुरुवातीला उल्लेख केला ते दोन तरुण सुद्धा असणार आहेत. कशा पद्धतीच्या आजच्या ऑफर आहेत आणि उपकरणं काय आहेत, तुम्हाला ट्रेनर कोण असणार आहेत, कोण शिकवणार आहे आणि तुमचं व्यायाम करून तुमचं शरीर सुदृढ कशा पद्धतीचं राहणार आहे या विषयावर आपण चर्चा करणार आहोत. काय सांगाल, एक सुसज्ज जिम आहे, अत्याधुनिक उपकरणं आहेत आणि दोन तरुण जिम सुरू करतायत, कशा शुभेच्छा देत आहेत?
श्रद्धा, 18 वर्षानंतर मला आज असा उत्साह आलाय की जिममध्ये परत जॉईन व्हावं. गेले 18 वर्षे माझ्याकडे एक जिम होती, डॅडीज जिम म्हणून. ही मुलं तेव्हा लहान होती तेव्हा तिथे येत होती व्यायाम करायला, पण मला आज त्यांच्यावर गर्व आहे की गौरवनी जिम ओपन केली, म्हणजे गौरव आहे त्यांच्यावर आणि पूर्ण टीमवर त्याच्या, की आज इतकं मोठं भव्य बदलापूरमध्ये जिम कुठेच नाहीये आणि इतकं चांगलं जिम आणि चांगले इन्स्ट्रुमेंट सगळ्या आणि फिटनेस जिम मेन म्हणजे इथे चॅलेंज केलं गेलंय की 90 दिवसात तुम्हाला बारीक पण होता येईल, मोठं पण होता येईल आणि फिट पण होता येईल, असं मला आता इथे जिम ट्रेनरनी सांगितलंय. तर बदलापूरकरांना मी अपील करेन, खरंच तुम्ही या जिममध्ये एकदा या आणि आपला अनुभव घ्या. अतिशय सुंदर अशी जिम झाली आहे. मी स्वतः उद्यापासून जॉईन होणार आहे. 18 वर्षानंतर मला आता उत्साह आलाय की पुन्हा काहीतरी आपली तब्येत चांगली राहिली पाहिजे, म्हणून मी पुन्हा जिम जॉईन करणार आहे. तर सर्व बदलापूरकरांनी सुद्धा या जिमसाठी आपलं जिम नवीन वर्षाचं संकल्पना असतं ना, तर नवीन वर्षाचे आता 14 दिवसच संपलेले आहेत.
हो, संकल्प
तर मला वाटतं तुम्ही या, चांगली जिम आहे, जॉईन करा. मला वाटतं काहीतरी स्कीम पण असणार आहे.
आहेतच ऑफर आणि आज बुकिंग करताय तरच या ऑफरचा लाभ घेता येणार आहे.
हा,
आणि सरांनी आपल्याला एक खूप महत्त्वाची माहिती दिली आहे की 90 दिवसांचा तुम्हाला या ठिकाणी वेळ द्यायचा आहे. तुम्हाला जर तुमची बॉडी या ठिकाणी गेन करायची असेल, कमी करायची असेल, सगळं करता येणार आहे आणि या ठिकाणी ट्रेनर त्या पद्धतीचे असणार आहेत. काय एक शेवटच्या शुभेच्छा तुम्ही?
मी खरं तर गौरव आणि त्याच्या टीमला, आणि ही जिम पूर्वी छोट्या पद्धतीने होती, आज खूप भव्य बदलापूरमध्ये इतकी मोठी जिम नाही आहे. तर माझी शुभेच्छा आहेत, तुम्ही लोकांच्या आरोग्यासाठी ही जिम ओपन केलेली आहे, त्यातून नक्कीच तुम्हाला काहीतरी मोबदला मिळावा म्हणून मी बदलापूरकरांना सांगेन या जिममध्ये तुम्ही या. इथे लेडीज फिटनेस पण खूप छान आहे आणि जेंट्ससाठी पण छान आहे. आणि सकाळी इथून जिमचं टायमिंग 5 ते रात्री 11 वाजेपर्यंत, म्हणजे खूप टायमिंग आहे. तुम्ही कोणत्या वेळेस इथे येऊन तुम्ही तुमचं ॲडमिशन करा आणि आपली तब्येत फिट करा. कारण आजकाल म्हणतात ना स्टाईल, तर स्टाईलसाठी तुम्ही आजकाल तुमची फिटनेस खूप आवश्यकता आहे. तर तुम्ही तुमचं फिटनेस ठेवण्यासाठी या जिमला नक्कीच भेट द्या आणि एकदा अनुभव घ्या.
अर्थात धन्यवाद दिलेल्या माहिती संदर्भात. तर आपल्यासोबत स्वतः ओनर, ट्रेनर, म्हणजे आपण सगळंच त्यांना म्हणू शकतो, ते स्वतः असतील आणि कशा पद्धतीनं आता आपल्या सगळ्यांना ही माहिती मिळणार आहे. खरं तर माझ्या मते ना पहिल्यांदाच असं कोणीतरी सांगितलं असेल की 90 दिवसाचा वेळ आहे आणि तुमच्यावर आहे की वेट गेन करायचा आहे की कमी करायचा आहे, काय नक्की हे आम्हाला पूर्ण डिटेलमध्ये.
सर्वप्रथम तुकाराम दादा इथे आले, त्यांचे धन्यवाद. तुम्ही आमच्या ओपनिंगची दखल घेतली त्याबद्दल तुमच्याही चॅनलचा धन्यवाद. नंतर त्यानंतर माझा मित्रपरिवार, त्यांचे धन्यवाद. माझा पूर्ण जो स्टाफ आहे NSG, ज्यांच्यामुळे ही जिम उभी राहिले, त्या NSG स्टाफचं पूर्ण धन्यवाद. त्याच्यानंतर जे माझे क्लायंट्स आहेत, NSG जिमचे क्लायंट्स, त्यांचेही धन्यवाद की त्यांनी मला एवढा सपोर्ट केला. आम्हाला सिद्धेश आणि मी एवढी मेहनत करून ही जिम उभी केलेली आहे. आज ही छोट्या प्रमाणात आपली छोटी होती जिम, आज 8000 स्क्वेअर फीट आपण जिम बनवलेले. बदलापूरमधली सर्वात लार्जेस्ट जिम असेल. इथले इक्विपमेंट्स जे आहेत ते बिंग स्ट्रॉम कंपनीचे आहेत. सगळ्यात इंडियाचा टॉप ब्रँडची ही कंपनी आहे.
तर याचे जी खासियत आहे या चॅनलची, याचे इक्विपमेंटची, की याचे अँगल्स वगैरे एकदम प्रॉपर असतात. त्याच्यामुळे तुमचा लेफ्ट राईट जी डेव्हलपमेंट होईल ती चांगली डेव्हलपमेंट होईल. त्याच्यानंतर आपल्याकडे कार्डिओ आहे, कार्डिओ करायला. त्याच्यानंतर इथे जो क्लायंट येईल त्याची एक फिटनेस टेस्ट घेतली जाईल.
अच्छा, अगोदर टेस्ट घेतली जाईल त्याच्यानंतर.
हां, त्याच्यानंतर आम्ही आमचे ट्रेनर्स ठरवणार की त्याला कुठलं वर्कआउट शेड्यूल द्यायचं, त्याला कुठली डाएट प्रोटीन द्यायची, त्याचं डाएट आम्ही ठरवलं जाईल, सर्व प्रमाणे त्याला ठरवलं जाईल. याप्रमाणे एक बेसिक प्लॅन असेल इथे. जेव्हा क्लायंट एंटर होईल तिथून त्याचा पूर्ण प्लॅन चालू होईल की त्याची फिटनेस कशी ठेवणार. फक्त क्लायंटनी इथे यायचं आहे. त्यामुळे बदलापूर वासियांनी फक्त एकदा येऊन व्हिजिट करा, जिम बघा कशी वाटते, त्यानंतर जॉईन करा.
अर्थात गौरव मढवी आणि सिद्धेश गायकर ज्या दोघांनी ही संपूर्ण जिम बदलापूरच्या तरुणांसाठी, इतर फिमेल मेल माझ्या मते युनिसेक्स ही खरं तर संपूर्ण जिम आहे आणि ट्रेनर दोन्ही वेगवेगळे आहेत, खूप जास्त ट्रेनर या संदर्भात आपण माहिती घेणार आहोत. दोघांनी ही जिम सुरू केलेली आहे आणि स्वतः माझ्या मते तुम्ही ट्रेनर या ठिकाणी आहात आणि मला सांगा की आजच्या ह्याच्यात आपण ऑफर वगैरे जाणून घेणार आहोत, परंतु आजच्या ह्याच्यामध्ये आजारपण वगैरे भरपूर मोठ्या प्रमाणात वाढतात, किती गरजेचं वाटतं तुम्हाला जिम करणं?
वर्कआउट करणं खूप गरजेचं आहे, कारण की कसं आहे, आजकाल ही म्हणजे लोकांना गरजच झाली की करणं आहेच फिटनेससाठी. जर फिटनेसमध्ये नाही केलं तर मग पुढेही त्रास होणार. सो आता जेवढ्या लवकर तुम्ही फिटनेसमध्ये याल किंवा वर्कआउट स्टार्ट कराल, काही असेल तो वर्कआउट, म्हणजे तुमचं हेवी वर्कआउट असेल किंवा पॉवर योगा, एनिथिंग, मग ते करणं खूप गरजेचं आहे. कारण की कसं आहे, मसलला आपल्या चालना पाहिजे. ॲक्टिव्हिटी जर नसेल तर मग बॉडी परत काम करत नाही असं आहे.
महत्वाचं सांगितलंय खूप. आणि मला सांगा की या अगोदर सुद्धा NSG ही जिम होतीच, किती वर्षांपासून साधारण आहे?
आम्ही या फिटनेस इंडस्ट्रीमध्ये आम्हाला एक्सपिरियन्स बघायला गेलं तर 10 वर्षाच्या वरती एक्सपिरियन्स आहे आम्हा दोघांना. आमच्या इथे जो स्टाफ आहे त्यालाही खूप चांगला एक्सपिरियन्स आहे, सर्व सर्टिफाईड ट्रेनर्स आहेत. त्याच्यामुळे मेडिकल कंडिशनचा क्लायंट येवो, नॉर्मल येवो, लेडीज येवो, लहान मुलगा येवो, यंग येवो, तर त्याचं पूर्ण हँडल केलं जाईल इकडे, त्यामुळे काही होणार नाही.
अर्थात अत्याधुनिक उपकरणांचा उल्लेख केला तर थोडी आपण टूर करूयात छोटीशी, काय काय आपल्या जिममध्ये या ठिकाणी आहेत, सुरुवात करूयात. काय म्हणजे काय म्हणू शकतो आणि या ठिकाणी काय केलं जातं आम्हाला हे सगळं सांगा.
आपल्याकडे या जिममध्ये 100+ इक्विपमेंट्स आहेत. आता ही लेग्स इक्विपमेंट आहे, याच्यावर लेग्स करू शकता, बॅक करू शकता, डेडलिफ्ट करू शकता. असेच प्रत्येक मसलसाठी 10-10च्या प्लस व्हेरिएशन्स आहेत आपल्या इथे. त्याच्यामुळे बदलापूरमध्ये तरी सध्या एवढी मोठी जिम कुठेही नाही आहे आणि खूप रिझनेबल रेटमध्ये आम्ही ठेवलेले आहे. असंही नाही की खूप हाय रेट ठेवलेले आहेत, त्यामुळे सर्वांना परवडेल सर्व अफोर्ड करू शकतात असे आपण जिम बनवलेले आहे.
आता तरी प्रॉपर आपला ॲड्रेस काय सांगाल? आम्ही म्हणजे थोडक्यात सांगितलं, प्रॉपर इथे कोणाला यायचं असेल तर?
प्रॉपर ॲड्रेस आपला स्टेशनच्या बाजूलाच आहे, वेस्टला सिलिकॉन टॉवर बिल्डिंगचं नाव आहे. न्याय कलेक्शन्स सब फेमस आहे, रिलायन्स ट्रेंड त्याच्यावरती थर्ड फ्लोअरला NSG fitness.
Trends सगळ्यांना माहिती आहे, त्याच्यावरतीच एक्झॅक्ट तुम्हाला दिसून येईल की कशा पद्धतीची ही खरं तर जिम आहे आणि ऑफर काय आहे. अर्थात बरेच जण बघतायत, आज बुकिंग करताय तर काय ऑफर असणार आहे बदलापूरकरांसाठी?
ऑफर आता आपली जिम 8000 स्क्वेअर फीट आहे, या हिशोबाने तो आम्ही ऑफर ठेवले की 8000 स्क्वेअर फीट 8000मध्ये आज तुम्हाला भेटणार पूर्ण वर्षभराचं.
पूर्ण वर्षभरात?
ही वन डे ऑफर आहे, One day offer आहे.
One day off.
अरे बापरे, म्हणजे
8000 स्क्वेअर फीट 8000मध्ये.
8,000मध्ये वेगळी आणि युनिक ऑफर आहे खरं तर ही. आणि जर आज बुकिंग करताय, मी कॉन्टॅक्ट नंबर दोन्ही मेन्शन केलेत, कॉल करून तुम्हाला खरं तर ही बुकिंग करायची आहे. आणि आज बुकिंग करताय फक्त 8,000 रुपयांमध्ये तुम्हाला पूर्ण वर्षभर या जिमचा आनंद घेता येणार आहे. तुम्हाला चांगलं तुमचं आरोग्य या ठिकाणी राहू शकणार आहे. पुढचे काय इक्विपमेंट्स आपल्याकडे आहेत? आणि
Dumbbell rack, हे डंबल सेक्शन आहे पूर्ण इथे. आणि इकडनं पुढे परत लेगसाठी पण पुढे काही व्हेरिएशन्स आहेत, सुपर बेंचेस वगैरे. Then बार्बलचा एक सेट आहे पूर्ण, फिक्स बार्बल सेट. नंतर एक नवीन मशीन ॲड केली आपण, एक हॅक स्क्वॉट.
नवीन उपकरण एक आलेलं आहे, ते काय आहे आपण जाणून घेऊयात आणि ते कशा पद्धतीने आपल्या शरीरासाठी काम करणार आहे त्याची सुद्धा आपण माहिती घेणार आहोत. माझ्या मते हे इक्विपमेंट नवीन, अच्छा, म्हणजे काय काम करत?
हे हॅक स्क्वॉट आहे, हे आपण लेगसाठी यूज करतो. म्हणजे आपले स्क्वॉट्स म्हणजे क्वाड्रिसेपचे मसल.
अच्छा,
सो हे चारही इथे ट्रेन होऊ शकतात आपले.
ओके, अच्छा,
म्हणजे प्रत्येक मसलसाठी आपण वेगवेगळे असे उपक्रम आणलेले आहेत इथे. आज जशी झाली आता ही रिव्हर्स पुल बॅक आहे, पुल बॅकची मशीन आहे, ती एक ॲड केली आहे. प्लस बॅक,
ती काय काम करते साधारण?
जेव्हा आपण बॅक पुल करतो, कुठली पुलिंग मुवमेंट करतो त्यासाठी म्हणजे आपल्या बॅकचे मसलही तेवढे स्ट्रेंथफुल होतात. वाटलंच तुम्ही आम्हाला एक डेमो दाखवू.
हा, आपण बघूयात कशा पद्धतीचं हे नवीन इक्विपमेंट आहे, ते कशा पद्धतीचं काम करतं. आज बुकिंग करताय तर 12 महिने संपूर्ण वर्षभराचं पॅकेज आहे फक्त आणि फक्त 8,000 रुपयांमध्ये. या ठिकाणी gym, cardio, weight loss, weight gain करायचं असेल, पॉवर योगा असेल, युनिसेक्स खरं तर ही जिम आहे. आपण बघतोय कशा पद्धतीचे नवनवीन इक्विपमेंट्स या ठिकाणी असलेले पाहायला मिळतात. आणि एक नवीन आपण ज्याचा उल्लेख केला काही वेळापूर्वी की हे एक नवीन उपकरण आहे, ते कशा पद्धतीचं का?
आपल्या लेगच्या मसलसाठी आहे, याला बोलतो आपण हॅक स्क्वॉट.
अच्छा, पुन्हा एकदा हे कसं?
हे आपल्या लेग्ससाठी आहे.
हां,
त्याला आपण हॅक स्क्वॉट बोलतो. ह्याच्यामध्ये आपले चारही मसल, क्वाड्रिसेपचे चारही मसल ह्याच्यामध्ये ट्रेन करू शकतो.
ओके. आणि प्रॉपर मला एक सांगा, प्रॉपर म्हणजे ट्रेनर या ठिकाणी असतातच?
हो, तर तुम्हाला प्रॉपर इथे गायडन्स भेटेल. तुम्ही कधी आला तरी इथे आपल्याकडे ट्रेनर अवेलेबल असतात. आता ही आपली एक फ्लॅट बेंच आहे, त्यामध्ये आपण इन्क्लाइन सिरीज पण घेतली आहे, ड्युएल ॲक्सिसमध्ये आहे.
ओके
आता हे आपले पूर्ण पेक्टोरल मसलमधलं, आपल्या चेस्टमधला जो मसल आहे त्याला ट्रेन करतो.
ओके. म्हणजे प्रत्येक शरीराच्या माझ्या मते प्रत्येक पार्टसाठी वेगवेगळे उपकरण.
हो, आता तो मेजर, येस. आता चेस्ट बरोबर आता ते लोक परत असिस्ट होते, त्यामध्ये शोल्डर विथ ट्रायसेप हे असिस्ट करतात असं आहे.
ओके.
ही एक दुसरी चेस्टची मशीन आहे, डिक्लाइन मशीन.
अच्छा,
ही आपण चेस्टच्या मसलसाठीच ट्रेन करतो. त्याच्यामध्ये पण आपल्याला असिस्ट शोल्डर विथ ट्रायसेप हे दोन्ही असिस्ट होतात.
आपण बघतोय उपकरणांचा यूज कशा पद्धतीचा आहे.
टी बार हा आपण आपल्या बॅकसाठी यूज करतो. बॅकचा जो मेजर मसल आहे आपला.
माझ्या मते ही पहिली अशी जिम असेल की एवढे म्हणजे वेगवेगळे उपकरणं आणि या ठिकाणी आहे.
आता ठिकाणा तुम्हाला मी दाखवतो. हे लेगसाठी आहे. हे हॅमल कर्ल सिंगल लेगसाठी. हा म्हणजे आपण हा सिंगल लेगसाठी.
Single leg. ओके.
ओके. ही चेस्टची व्हर्टिकल चेस्ट प्रेस आहे, तो नवीन अपग्रेड झाला हा चेस्टमध्ये. ओके. ही ट्रायसेप डीप आहे, त्याच्यामध्ये आपण प्लेट लोडेड करू शकतो प्लेट लोडिंगसाठी. ही पिचर कर्ल, परत ही ॲब्सची मशीन आहे ॲबडोमिनल मसलसाठी. ओके. Then seated shoulder, हे स्टॅकमध्ये येतात सगळे.
अच्छा
then leg extension, हे पण स्टॅकमध्येच आहे आपल्याकडे. ही एक नवीन आपण ॲड केली आहे ॲबडॅक्टर आणि ॲडॅक्टर, जेणेकरून आपले इनर थाय आणि आउटर थाय मसल्स हे दोन्ही ट्रेन होतात ह्याच्यामध्ये.
अच्छा. खूप ॲडव्हान्स मशिनरी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते खरं.
या. हो. कारण हे तर आपलं रेग्युलर आपलं फोर आर्म्सची मशीन आहे, फोर आर्म स्पीडसाठी. ओके. इकडनं परत आपला हा पेक फ्लाय येतो. Pec fly in the sense हे ड्युअल ॲक्सेसमध्ये आहे. ह्याच्यामध्ये आपण फ्लाय मशीन then चेस्टसाठी जो आपण क्लोज ग्रीप मारतो असा, त्यासाठी यूज होतो. ही ॲबसाठी एक मशीन आहे, ॲबचा मसल ट्रेन करण्यासाठी. परत इथे बॅक एक्सटेन्शन आहे आपल्याकडे, लोअर बॅक एक्सटेन्शन. ही एक नवीन ॲड केली आपण लॅट मसलसाठी, बॅकच्या मसलसाठीच ॲड केली नवीन.
अच्छा, ओके.
याला सीटेड रो बोलतो आपण. ह्याच्यामध्ये आपण सिंगल किंवा ड्युअल असं यूज करू शकतो.
ही एक मशीन लॅट पुल डाऊन आपल्याकडे आहे.
मला एक सांगा की बऱ्याच ना स्पर्धा सुद्धा पार पडतात, तर आपल्याला आपण काही म्हणजे प्रत्येकाला एक असं असतं की आपण सुद्धा पार्टिसिपेट करावं वगैरे, तर आपल्याकडून असं काही प्रोत्साहन त्यांना दिलं?
नाही, आम्ही इन्स्पायर करतो मुलांना की तुम्ही या, की आम्ही तुम्हाला त्यासाठी ट्रेन करू, तुम्हाला गायडन्सही भेटेल.
अच्छा, बरोबर.
कारण की कसं आहे, आपल्याकडे तसे ट्रेनर्सही अवेलेबल आहेत, फिटनेस ट्रेनर, जेणे मास्टर ट्रेनर्स आहेत, बरेचसे त्यांनी कोर्सेस वगैरे केले.
अच्छा, ओके. हां
सो त्यांना पण आयडियाज आपण देऊ शकतो.
पॅम्पलेट ते बघा काय काय आहे.
स्पेशली आपल्याकडे न्यूली ॲड झालं आहे, म्हणजे जे लोकांना पाहिजेच होतं म्हणून ते आपण इथे आपल्याकडे आणलं आहे.
हां,
सो आपल्याकडे स्टीम विथ मसाज हे दोन्हीही आपण अवेलेबल.
स्टीम विथ मसाज.
हां, स्टीम विथ मसाज आपण हे दोन्ही पण ॲड केलं आहे याच्यामध्ये.
अच्छा, ओके. म्हणजे ॲड, हां, मग त्याचे काही त्याच्यामध्ये सुद्धा ऑफर आहे की काय म्हणजे?
सो मसाज नाही, जे मसाजचे चार्जेस असतील प्लस जर कोणाला स्टीम घ्यायचं असेल, म्हणजे जेणेकरून लोक, हां, स्टीम इन the sense आपण कशाला करतो, लाईक बॉडी रिलॅक्सेशनसाठी.
हां, त्याच्यामध्ये. ओके ओके, ॲड केलं. बरोबर आहे. हां हां हां.
सो हे लोक ठाण्याला जायचे, सो आपण ते बदलापूरमध्ये अवेलेबल केलं आहे.
अच्छा, ते आता बदलापूर. अच्छा, आता इतर ठिकाणी आहे की आपल्याकडेच स्टीम मसाज?
आपल्याकडेच आहे सेम.
आपल्याकडेच.
हो, आणि प्लस आपण लोकांना एंटरटेनमेंटसाठी एक नवीन LCD सुद्धा घेतलं आहे त्यांच्यासाठी स्पेशली.
आणि ना इकडचं वातावरण खूप ॲक्च्युली प्रसिद्ध आणि खूप चांगलं वातावरण आहे. आपण बघतोय इथे TV सुद्धा, म्हणजे मनोरंजन सुद्धा या ठिकाणी व्हावं, सॉंग्स तर असतातच, परंतु या ठिकाणी TV सुद्धा असू द्यात आणि इतर सगळ्या सोयीसुविधा ज्या आहेत वातानुकूलित आहे. वातानुकूलित असून सुद्धा या ठिकाणी फॅन आणि इतर अनेक बरीच उपकरणं असलेली आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणखी काय तरुणाईला काय सांगाल, म्हणजे खूप ॲडव्हान्स खरं तर ही जिम आहे.
आणि कसं आहे, हो, ॲडव्हान्स करायचं आहे आणि कसे मशीनी त्याच्या आपण कम्पॅरेटिव्हली चांगल्या आणलेल्या आहेत, जेणेकरून लोक इझिली यूज करू शकतात, नाही त्यांना कसली दुखापत होईल.
हां हां,
जर काय होत असेल त्यासाठी ट्रेनर आपल्याकडे अवेलेबल असतात, सो त्यांना गायडन्स घेऊन तुम्ही विचारू शकता.
म्हणजे तेवढी काळजी घेतली जाते प्रत्येकाची.
जरी एखादा मेंबरने नवीन ॲडमिशन घेतलं तर पहिले आम्ही त्यांची मेडिकल हिस्ट्री बघतो, मग त्या हिशोबाने त्यांचा मग वर्कआउट डिझाईन होतो, मग पुढचा प्रोसेस होतो.
अच्छा, पण मला एक सांगा, सुरुवातीला आपली चर्चा झाली की 90 दिवसात वजन ज्यांना वाढवायचं असेल ते वाढवू शकतात, कमी करायचं असेल कमी सुद्धा करू शकतात. खरंय म्हणजे?
वेट लॉस आणि वेट गेन हे म्हणजे पार्ट वेगवेगळे झाले. फक्त कसं डाईटमध्ये थोडासा फरक असतो, वर्कआउट तुमचा सेम असतो, फक्त तुमच्या तोंडावरती तुमचा किती ताप आहे ते बघितलं जातं.
हां हां, काम आहे, बरोबर आहे, बरोबर आहे. खाण्यावर सुद्धा बऱ्याच गोष्टी अवलंबून असतात खरं तर.
हो.
अर्थात, आणि एक चॅलेंज तुम्हाला या ठिकाणी असतं जे स्वतः तुम्हाला या ठिकाणी घ्यावं लागतं. वेट गेन करायचं असेल, वेट कमी करायचं असेल, तुमच्यावर डिपेंड खरं तर आहे. आणि आणि या ठिकाणी NSG gym असं नाहीये की आत्ता सुरू झाली आहे. मी सुरुवातीलाच उल्लेख केला की या ठिकाणी आता एक नवीन रूपात आपल्या समोर येते, जी खूप अत्याधुनिक आणि स्पेशियस खूप छान जागा आहे. या ठिकाणी येथे येणारे ना अनेक तरुणाई आहेत, परंतु आपण काही तरुणांच्या प्रतिक्रिया या ठिकाणी घेणार आहोत. काय सांगाल, कधीपासून येत आहे आणि कसे या ठिकाणी ट्रेनर आणि कशा सोयीसुविधा आहेत?
या सो मैम, मैं इधर 3-4 साल से गौरव सर और सिद्धेश सर का client. Okay, so I really appreciate this gym. उन्होंने काफ़ी हार्डवर्क किया है. Seriously, it's a great job. NSG एक नेक्स्ट लेवल पे जाना मतलब, और हम लोग के लिए भी काफ़ी एक बहुत बड़ा अचीवमेंट है, क्योंकि I think that कि बदलापुर में इससे बड़ा जिम कुछ भी नहीं है. It's not like that कि सबसे बड़ा gym, the thing is that उन लोग का बिहेवियरल बोलो, उन लोग का एटीट्यूड बोलो, क्लाइंट्स के टुवर्ड्स वेरी सॉफ्ट कॉर्नर है, टू बी ऑनेस्ट. एंड ये NSG मतलब मेरे लिए सेकंड होम है मेरे लिए. So it's like a next level for me. So I think that it's a great, means it's a very big job for Siddhesh and Gaurav sir. I really appreciate them from the bottom of my heart and I really appreciate to be a part of this gym. Seriously, thank you guys, thank you so much.
Thank you. आपण आणखी काही प्रतिक्रिया खरं तर घेणार आहोत. तुम्ही कधीपासून येत आहे, कसा अनुभव आहे?
Madam, it's almost third year है मेरा एंड यहाँ के जो टीम मेंबर्स हैं, जो सपोर्ट करते हैं, लाइक अभी हमारे सिद्धेश सर है, उन्होंने हमेशा कहीं पर भी मुझे किसी की बात का कमी रखने नहीं दिया. मतलब I mean, training में ले लो, इक्विपमेंट में लो, और यहाँ का इक्विपमेंट इतना स्टैंडर्ड इक्विपमेंट है, नहीं मेंटेन तो रखते ही है वो, बट आप देखिए, इसका क्वालिटी चेक कीजिए,
हां,
it's high standard hardware. तो ये इसकी वजह से मैं एडवांस में हमेशा मेरा रिन्यू कराता हूँ मेरा.
अच्छा,
नहीं, मेंबरशिप मेरा एडवांस में रहता है. मेरा जनवरी में ख़त्म होता है, मैं दिसंबर में मेरा रिन्यू कराता हूँ. There is no question, no question.
खरं तर जेन्युअन प्रतिक्रिया खरं तर आहेत या. आपला लाईव्ह चालू होतं, ते स्वतः या ठिकाणी प्रतिक्रिया द्यायला आल्यात. अनुभव NSG gym सोबत त्यांचा कसा आहे ते या ठिकाणी स्वतः सांगतायत. आणि अनेक तरुणाई या ठिकाणी आहे जी गेल्या अनेक वर्षांपासून NSG जिममध्ये येते. या अगोदर सुद्धा ही जिम होती, थोडं या ठिकाणी आता बदल करण्यात आलेला आहे आणि मोठी या ठिकाणी प्रशस्त जागा आपल्याला पाहायला मिळते आणि बऱ्याच इतर ज्या साहित्य आहेत, गोष्टी आहेत त्या ठिकाणी ॲड करण्यात आलेल्या आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणि त्यासोबतच आज याची सुरुवात करण्यात आलेली आहे आणि सुरुवात करताना सुद्धा या ठिकाणी आपण बघतोय की ऑफर ठेवण्यात आलेली आहेत. संपूर्ण वर्षभर तुम्ही या अत्याधुनिक उपकरणांचा, जी इतर तुम्हाला कोणत्या जिममध्ये सहसा मिळणार नाही, त्या उपकरणांचा या ठिकाणी तुम्ही लाभ घेऊ शकता आणि तुमचं शरीर छान सदृढ ठेवू शकता. आणि ते सुद्धा आता ऑफर आहे. आज जर तुम्ही बुकिंग करताय तर 8,000 रुपये तुम्हाला या ठिकाणी फक्त द्यायचे आहेत संपूर्ण वर्षभरासाठी. संपूर्ण वर्षभराचं खरं तर हे पॅकेज या ठिकाणी असणार आहे.
तर अर्थात आता ऑफर ठेवलेली आहे, अत्याधुनिक उपकरणं आहे, प्रशस्त जागा ही आहेच. तर लवकरात लवकर व्हिजिट करा. सुरू असलेल्या ऑफरचा तुम्ही सुद्धा लाभ घ्या आणि स्वतःचं शरीर छान, सदृढ आणि निरोगी ठेवण्यासाठी आजच NSG gym तुम्ही जॉईन करा आणि या ऑफरचा लाभ नक्की तुम्ही घ्या. व्हिडिओ जर्नलिस्ट साहिल काळेसह श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर.